प्रत्येक कामासाठी मनपा मुख्यालयात नागरिकांना यावं लागते, ही प्रथा बंद झाली पाहिजे. मनपात येण्याची गरज पडू देऊ नका. झोन कार्यालयाकडून नागरिकांची कामे झालीच पाहिजे, त्यासाठी अधिकाऱ्यांचे विकेंद्रीकरण करा. एक एप्रिलपासून सर्व ई ऑफिस सुरू करा, असे आदेश मनपा प्रशासक जी श्रीकांत यांनी विभाग प्रमुखांना दिले आहेत.
मनपा प्रशासक जी श्रीकांत यांनी विभाग प्रमुखांची बैठक घेतली. या बैठकीत रेकॉर्ड विभाग शंभर दिवसाच्या कामाचं नियोजन, मनपाची वेबसाईट अद्ययावत करण्यासंदर्भात अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली. मनपातील चोपन्न टक्के रेकॉर्ड नष्ट करण्यात आले. अठ्ठावीस हजार गठ्ठ्यांपैकी चौदा हजार गठ्ठे नष्ट झाले. उर्वरित रेकॉर्ड सुरक्षित ठेवण्यात यावे यासाठी कॉम्पॅक्टर बसवण्याची तयारी सुरू करावी अशी सूचना केली. त्यानंतर जन्म प्रमाणपत्र, मृत्यू प्रमाणपत्र, मालमत्ता कर आकारणी यासह विविध मनपाकडून दिले जाणारे प्रमाणपत्र देण्यासाठी विभाग प्रमुखांनी प्रक्रिया सुटसुटीत करावी. नागरिकांची अडवणूक होणार नाही, त्यांना वारंवार कार्यालयात चकरा माराव्या लागणार नाही, यासाठी अधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष देऊन नागरिकांची प्रकरणे मार्गी लावावीत. प्रत्येक लहान सहान कामासाठी नागरिकांनी मनपा मुख्यालयात येऊ नये यासाठी विभाग प्रमुखांनी त्यांच्याकडील अधिकार झोन कार्यालयातील अधिकाऱ्यांना प्रदान करावेत. मनपा मुख्यालयात नागरिकांना ये जा करण्याची गरज पडू नये अशी अवस्था निर्माण करावी. सेवा नियमांची अंमलबजावणी करा असे जी श्रीकांत यांनी अधिकाऱ्यांना सांगितले.